भंडारा जिल्ह्याच्या लाखनी शहरातील भैरवी निर्वाण या विद्यार्थिनीने काँग्रेसचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या विचारानं प्रेरित होऊन स्वतःच्या रक्तानं आमदार नाना पटोले यांचं चित्र रेखाटलंय. तर पुढील जीवनात आमदार नाना पटोले यांच्यासारखा राजकीय पुढारी बनून आपण देखील तसंच बनावं अशी इच्छा या तरुणीनं व्यक्त केली. स्वतःच्या रक्तानं आमदार नाना पटोले यांचं रेखाटलेलं चित्र आमदार नाना पटोले यांना भेट दिली. भैरवी निर्वाण या विद्यार्थिनीला आमदार नाना पटोले यांनी पुढील आयुष्यात यशस्वी जीवनाकरता शुभेच्छा दिल्या.
माझं नाव भैरवी राजेंद्र निर्वाण आहे आणि माझ्या बाबांचं नाव राजेंद्र आसारामजी निर्वाण आहे, जे काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत आणि ते नेहमी मला नानाभाऊंचे विचार सांगत असतात, ज्यांच्यामुळे मी आज प्रेरित झालेली आहे. आणि या प्रेरणेमुळे मी त्यांच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट तयार केलं होतं आणि ते माझ्या ब्लडपासनं तयार झालं होतं छोटंसं चित्र, आणि जे मी त्यांना दिलेलं पण आहे आणि त्यांनी त्यांची स्तुती पण केलेली आहे. आणि समोर जाऊन माझी खूप इच्छा आहे की मी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून राजकारणामध्ये यावं. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.